नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह हेड मयूर सांगुले. मित्रो, प्रवासाला निघत असताना आपण काही अर्जंट काम असेल किंवा सुरक्षित प्रवास हवा असेल तर सर्वात चांगला प्रवास म्हणजे विमान प्रवास. हवाई प्रवासामध्ये अपघाताची शक्यता ही शून्य असते असं मानलं जातं, असा आंतरराष्ट्रीय रिपोर्ट आहे. तर मात्र आमच्या येथील ज्या एअरलाईन कंपन्या आहेत ह्या तद्दन फालतू कंपन्या आहेत, विशेष करून ज्या खाजगी कंपन्या आहेत त्या. झालं असं की काल एकतीस डिसेंबर रोजी एकतीस जुलै रोजी औरंगाबादहून दिल्लीसाठीची इंडिगो या एअरलाईनची फ्लाईट क्रमांक six E five zero seven two ही संध्याकाळी सात वाजता टेकऑफ झाली आणि टेकऑफ झाल्यानंतर हिचा दिल्लीचा प्रवास सुरू झाला आणि ही फ्लाईट, हे एअरक्राफ्ट दिल्ली एअरपोर्टला साधारणपणे साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान लँड व्हायला पाहिजे असं एक शेड्यूल टाइम होता. मात्र झालं असं की त्या दिल्लीच्या विमानतळावरचं हवामान प्रचंड अतिवृष्टी सुरू होती, त्यामुळे तिथे उतरणं शक्य नव्हतं. हे केव्हा लक्षात आलं? आठ वाजून दहा मिनिटांनी कॅप्टननी घोषणा केली की आता आम्ही लवकरच दिल्लीला लँड होत आहोत आणि त्यानंतर एक तास ते विमान आकाशामध्ये घिरट्या घालत होतं आणि एक ते दीड तासानंतर मग कॅप्टननी पुन्हा सांगितलं की दिल्लीमध्ये हवामान काही व्यवस्थित नाही आणि आम्ही तिथे लँड करू शकत नाही, म्हणून आम्ही जयपूरला जात आहोत. आणि मग हे विमान जयपूरला येऊन लँड झालं. जयपूरच्या एअरपोर्टला लँड झाल्यानंतर त्यावेळेस साधारणपणे साडेनऊ दहा वाजलेले होते. सात वाजताची निघालेली फ्लाईट दहा वाजता जयपूर एअरपोर्टला आली. या विमानामध्ये जवळपास दोनशे प्रवासी होते. त्यात बरेच लोक सिनियर सिटीजन होते, काही लहान बालकं होते, काही महिला होत्या. आणि मग त्या ठिकाणी त्या एअर होस्टेसने, हवाई सुंदरीने सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी अल्पोपहाराची किंवा जेवणाची व्यवस्था करत आहोत, त्याची ऑर्डर दिलेली आहे आणि त्याची आम्ही वाट बघतो आहोत. साधारणपणे दोन तास गेले तरी काही हालचाल दिसेना. मग प्रवासी अस्वस्थ झाले. जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांच्या बीपीचे, शुगरचे पेशंट, त्यांची गोळी घेण्याची वेळ झालेली होती, त्यांची प्रकृती अस्वस्थ व्हायला लागली. आणि मग आम्ही सगळ्यांनी जेव्हा विचारणा केली तर त्यावेळी त्या हवाई सुंदरीने सांगितलं नाही, कुठल्याही प्रकारचं फूड आम्ही देत नाही आहोत. आणि त्या एअरपोर्टवर विमानातच सर्वांना कोंडून ठेवलेलं होतं. मग प्रवासी सगळे अस्वस्थ झाले, ते संतापले, ते चिडले आणि ह्या हवाई कंपन्या, एअरलाईन्सच्या ज्या कंपन्या आहेत, जेव्हा तुम्ही ऐन वेळेला तिकीट काढायला गेला तर आवाच्या सव्वा पैसे तुमच्याकडनं घेतात. तुम्हाला इमर्जन्सी असेल तर त्या इमर्जन्सीचं तुमच्या खिशाला चाट बसते. मात्र जेव्हा त्यांची इमर्जन्सी येते त्यावेळेस काही त्या प्रवाशांकडे त्यांचं प्रवाशांकडे ध्यान नसतं. या प्रवाशांच्या जीविताला धोका यांच्या बेजबाबदारपणे हो पणामुळे होऊ शकतो. एखादा शुगरचा पेशंट आहे, बीपीचा पेशंट आहे, पॅनिक होतात पेशंट, जे सिनियर सिटीजन आहे यांची प्रकृती चिंताजनक होऊ शकते. मात्र या एअर कंपन्यांना फक्त नफा कमवायचा आहे. आणि म्हणून म्हटलं हा जो संतापजनक प्रकार आहे, या काय काय प्रतिक्रिया दिल्या ते तुम्ही ऐका.
औरंगाबादहून सायंकाळी सात वाजता निघालेली फ्लाईट आहे दिल्लीसाठी इंडिगो कंपनीची आणि ही फ्लाईट साधारणपणे नऊ वाजेपर्यंत दिल्लीला पोहोचणं अपेक्षित होतं. मात्र ही दिल्लीचं हवामान खराब असल्यामुळं ही फ्लाईट डायव्हर्ट करण्यात आलेली आणि जयपूरला ही फ्लाईट साधारणपणे दहा सव्वा दहा वाजता लँड झालेली आहे. आता रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत. कंपनीच्या वतीनं कुठल्याही प्रकारची भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली नाही, फूडची व्यवस्था करण्यात आलेली नाही. जेव्हा जेव्हा विचारलं तेव्हा सांगितलं की पंधरा मिनिटात वीस मिनिटात येत आहे आणि आता बोलतायत की कुठली फूडची व्यवस्था आमच्याकडनं केली जाणार नाही. या फ्लाईटमध्ये आपण बघतात सिनियर सिटीजन बऱ्याचपैकी बऱ्यापैकी आहेत. प्रकारची कंपनी ह्या लोकांची काळजी करत नाहीये. गरम पाणी प्यायला दिलेलं आहे फक्त. आणि त्यानंतर केव्हा फ्लाय ही फ्लाईट केव्हा टेक ऑफ होणार आहे, दिल्लीला केव्हा पोहोचणार आहे याबद्दलही काही निश्चित सांगता येत नाही असं बोललं जात आहे.
नौ बजे का लैंड होना था, इधर पे बारह बज रहा है।
हाँ,
जयपुर में डाइवर्ट करके बिठा दिया है। इधर पे बार बार झूठ बोले जा रहा है इंडिगो स्टाफ कि अभी ये कर रहा है, अभी वो कर रहा है, अभी रिफ्यूलिंग चल रहा है, अभी स्नैक्स का अरेंजमेंट चल रहा है, लेकिन अभी तक कुछ किया नहीं है ये। मतलब बहुत बेकार मैनेजमेंट है, बेकार मैनेजमेंट है।
अभी तो वो स्टेट पे कह रहे हैं कि कोई अरेंजमेंट नहीं होने वाला.
इनको बोलता है इनको कुछ नहीं पता, कैप्टन बोलता है उनको कुछ नहीं पता, तो पता किसको है? इधर पे लाके खड़ा कर दिया है, पता नहीं क्या कर रहा है। सबकी हालत ऐसे ही है इधर पे।
धन्यवाद. कोणी बोलणार आहे? कोणी बोलेल? काय नाव आपलं? आपलं नाव काय?
राहुल वावळे.
कुठं दिल्लीला जात आहेत? काय म्हणणं आहे काय म्हणणं आहे आपलं? हे जी काही सर्व्हिस इंडिगो ही जी इंडिगोची सर्व्हिस देत आहेत, हे सुरुवातीला सुरुवातीला बोलले की आम्ही तुमच्या नाश्त्याची व्यवस्था करतोय, खाण्याची व्यवस्था करतोय.
त्यांना बुटाने हाणलं पाहिजे सगळ्याला.
दोन तास झाले इथे आलोय आणि आता बोलतायत की ती काही व्यवस्था होणार नाही आमच्या जनात. काय म्हणणं आहे तुमचं?
पूर्ण हा फेक कार्यक्रम आहे. हे वारंवार असा त्रास द्यायचा, जाणीवपूर्वक द्यायचा. आमचं यंग जनरेशन तरी जाऊ द्या, पण इथं वयस्कर सिनियर सिटीजन भरपूर आहे, तर त्यांचं किती अवघड आहे. हे रिपोर्ट आहे, माझे रिपोर्ट आहेत नाही, त्यांना रिपोर्ट दाखवून दाखवून मी परेशान झालो. म्हणलं मला शुगर आहे, बीपी, तरी त्यांना त्यांना जेवायचं तरी बघा, हे रिपोर्ट आहे ते.
दाखवू दाखवू म्हणलं, एक जणापुरतं तरी जेवण मागवा म्हणलं, तरी हे असे वारंवार त्रास देतात.
आणि कसल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत नाहीये, फक्त टाळाटाळ करायचा कार्यक्रम चालू आहे.
कुठलाही पद्धतीचा नाही. शंभर टक्के टाळाटाळ करायचा प- हे हे आहे.
इंडिगोच्या सर्व्हिस बद्दल काय बोलायला आपण?
झिरो मार्क आहे त्यांना.
धन्यवाद.
तर बघितलं दर्शको, ह्या अशा पद्धतीनं ह्या प्रायव्हेट एअरलाईन कंपन्या कुठल्याही प्रकारची सुविधा देत नाहीत. विशेष करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये इमर्जन्सी येऊ शकते. आठवडाभरापूर्वीच आपण बघितलं होतं की ते सर्व्हर हॅक झाल्यामुळं शेकडो फ्लाईट कॅन्सल झालेल्या होत्या, लोकांचे काय हाल झाले. आणि मग अशा इमर्जन्सीमध्ये त्या विमानामध्ये किमान विकत देण्यासाठी तरी फूड असायला पाहिजे. राहिलं तर जयपूरच्या एअरपोर्टवर जेव्हा ते विमान लँड झालं, दोन अडीच तास त्या ठिकाणी थांबलं, तर एअरपोर्टवरनं किंवा बाहेरून हॉटेलवरनं ते फूड मागवू शकले असते, परंतु त्यांना काही देणं घेणं नाही. पॅसेंजरच्या भावनांशी खेळतात आणि फक्त पॅसेंजरची दिशाभूल करतात. ती हवाई सुंदरी आधी सांगते की आम्ही फूड ऑर्डर केलेली आहे, मग कुठे गेली ती ऑर्डर? ऑर्डर केलेलं फूड एकदा ऑर्डर केलेली ऑर्डर कॅन्सल होते का? म्हणजे यांनी ऑर्डरच दिलेली नाही, फक्त पाहिजे तर टाइमपास करायचा कार्यक्रम करतात. म्हणून म्हटलं मी की ही इंडिगो एअरलाईन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ही हवेतील काळी पिवळी आहे. काळी पिवळीच्या प्रवासाचा आपल्याला चांगला अनुभव आहे, कशा पद्धतीनं ते लोक वागतात. त्याच्यापेक्षाही गैरजबाबदार ह्या इंडिगो कंपनीचे क्रू स्टाफ वागतो, त्याचबरोबर कॅबिन क्रू त्यांच्यासोबत तसा वागतो आणि प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याचं काम ही इंडिगो करते. त्यामुळे इथून पुढे केव्हाही कुठल्याही अर्जंट कामासाठी जर फ्लाय करायचं असेल तर आपण ह्या इंडिगो सारख्या कंपन्यांच्या विमानामध्ये बसण्यापूर्वी दहा दहा विचार करा. आणि संध्याकाळी सातला निघालेली फ्लाईट दिल्लीला शेवटी पहाटे साडेतीनला लँड झाली. त्यापूर्वी ती साधारणपणे दोन वाज दोन अडीचच्या दरम्यान लँड झाली. दोन अडीच ते तीन पंचेचाळीस पर्यंत तिला बे मिळाला नाही. इकडून तिकडून बे मिळाला तर त्यांना तो रॅम्प मिळाला नाही, म्हणजे खाली उतरायची शिडी बी यायला अर्धा पाऊण तास लागला. सर्व प्रवासी रात्रभर उपाशी गेले. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्रोत आहे. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली विमान प्रवासामध्ये गैरसोय होणार नाही. त्यातनं एक धडा मात्र नक्की शिकलो की जेव्हा पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा केव्हाही विमानानं प्रवास करायचा असेल तर आपली आपली शिदोरी सोबत असू द्या. नमस्कार.